म्हणतो 10 पोळ्या खाणार नाही.
काय कोण
आता खरा सांगा, याच्या हाडकाला गाठडा गुतलाय हाय रे तुला काय आला ना काठी टाकाय बारगाडी मध्ये 10 प्रत्येकाच्या तोंडा मोरटी दारू पिणार गांजा वाढणार आणि ते.
हा ते 10 पोळ्या आता नाही का काय
राम राम मित्रांनो, आज विजयदशमी दसरा, या दसऱ्याच्या आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला तसेच आमच्या लहान तोराली आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आलो आहे रानामध्ये, आता सोबत आहे भीमा आदा. तर भीमा आदा, तर मग आपल्या मित्रपरिवाराला तो काय
हो तू म्हणला त्याच बाबा.
म्हणजे तुझ्याकडून शुभेच्छा.
हा असा
तर भीमा आदा आपला गावठी माणूस आहे, साधा सोपा, त्याचा पण शुभेच्छा, त्याच्याकडून पण आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला शुभेच्छा आहे. ती काकात काय जर्किंग काय त्या?
नाही नाही, आज आता जसं गट बसलो होतं ना तशी पिशी आणि तसं नाही.
हां, चला आज भीमा आदाबरोबर आपण मनसोक्त गप्पा मारणार आहेत. रानामध्ये आहेत आपण आज, आणि भरपूर गायक आहेत आज, राजू दादे, तसंच मग आमच्या इकडं दुसरा मित्र आहे ती किरण दुटे. किरण कसं काय, बरं आहे ना? तर तिकडं राजू दादे, तर भरपूर गायक आहेत आज या रानामध्ये आपल्याला भेटलं. तर मित्रांनो, आता राजू दादा तिकडे गेला ना शेळवाळ्या, तर भीमा दादा तिकडेच गेला आहे. आता ते कायमचं जुनं जोडदार जुनं पहिलवान असल्यामुळे ना त्यांची जाम म्हणजे टिंगल टवाळी चालते आणि जुनं पहिलवान होतं, त्यांच्यात कधी भांडणं व्हायची नाही. टिंगल टवाळीने एकमेकाला भरपूर बोलणार पण कधीच भांडणं व्हायची नाही. तर त्यांच्या जाम गमतीशीर टापा झाल्या ती तिकडं पुढं. आता मी जातो ऐकत ऐकत मित्रांनो, चला त्यांच्या थोड्याशा टापा ऐकू आपण, कशा त्यांच्या गावठी टापा जुन्या कशी टिंगल टवाळी चालायची ते आपण ऐकू थोड्याशा.
राजदाजी, अरे गावन शेळी खुशाल शेळीला गोटा आणि सुटलाय, तू शेळी येणार ती का दुसऱ्या शेळी नाही? काय ताबा जोडतो हे एखादा बोलताय पहिला ना, पहिला नाही सुतारा. दोन टाइम खाना, सकाळी दोन भाकरी आणायच्या, थाटीवर भात आणायचा,
हा अरे बाबा 6 6 8 8 भाकरी खात होतो बाजरीचे मिळून रोज जात का
ते ती गोड सोड आणि 2-2 लिटर दूध पित ती गोड सोड बाबा.
ते मरून दे, त्याला त्या पोळ्यांचा सांगितलंच नाही तरी
आता वय मानाना
वयमाना झाला तरी अजून नाही तर बरं का मारती
किती भाकरी खातो आता तू
हो
कोण मी
राजदाजी? काही टापा नाही का आणू.
5-6 पोळ्या का ते मारते अजून नाही पण नाही आता नाही पण
दाव नाही जाणार आता.
बरं राती मालचं किती आणलं दे हे सांगा.
नाही
हा चालू कारभार कारभार
हा चालू कारभार खरा बोलायचा.
अहो रात हे
ते काही गप्पा आणशील तू
हा
खरं ना
आमच्या.
हा हा थांब ए भाऊ तू थांब.
रात्री तीनच मारते खाल्लं का
हा हा बोल. काय एवढं का रड कमी बना
नाही चावत नाही कडाक मारते करून ड्रिल मग करते कसं काय चावती मग कवर राहतील आता दाढी
म्हणजे दाढी पडल्या तुमच्या?
वय मान झालं का हो?
जुळाला
आता वय मानाना काय आहे ना, मग दाढी मग ताट नाही तर भाऊ तुझ्यापासून
मग तुम्ही हरभरं खाल्लं नाही तिथं खाल्लं नाही म्या 2 2 3 3 पाहिले हरभरं खाल्लं नाही
हाड का नाही गाडी घालू बाबा,
हाड काय भरपूर हरभरं लय खाल्लं
हाड बरं ना काय ताकद येते.
काय हरभरे
अहो काय बोलत होत काय?
मिलिटरी जायचा हरभरं खाणी याम करा पळायचा पैगडी किती फुगत
आता गोडा खाताय का माणूस खाताय या?
माणूसही खात आहे गोड्याला नाही त्यात तुम्हाला नाही माहीत गोड्याला काय गोड्याला तिथं हरभरं भिजात घालायचं सकाळची खायचं थाती पण पळायचा 2-3 किलोमीटर माणूस पळत आहे हरभरे न्या गडी फुगतोय
हा अहो काय दाजी बोलत तुम्ही हाड बरे नाही
आता काय मिलिटरी जायचे फार.
5 मिनिट.
आता काय मिलिटरी जायची का हरभरा खाऊन?
नाही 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 पण ते सांगायचं का बा हरभर मिलिटरी वाले बॉडी शरीराला मला हरभरा आपण दोन तीन पहिले हरभरा काय करायचं बा वर्षाला?
हा हा, ते लोक. हा, तुम्ही किती खाला हरभर? हरभरा
मला एक दिसत का काय
नाही नाही
नाही अहो, एक
<laughs> मरून जायचे
नाही.
एक दिवसाला एक
आता
जनावरसारखं बघ.
दिवसाला नाही.
मला एक गप सांगितली, मग तो 10 पोळ्या खाणार मी.
हां
काय कोण हो?
आता खरं सांगा, याच्या हाडकाला गाठडा गुतलाय
मलाही सांगत
अहो त्या
हाय रे तुला काय
होता.
10 पोळ्या किती गड चढून भाताचा कोण खालता आम्ही दोघांनी ताकद आहे का तुमची काही?
हा. अरे तवा खात्याल त्या मागच्या काळात तर टब्बर भात खायची, पण हे आता असा कसं आहे?
हो अबे ती किरण किरण तिथे जातो गडी मेला नाही अजून नारायणगावच्या कॅनल त्या कळंब फाट्या तिथं लगीन नव्हता झाला त्या टायमाला मारती डायरेक्ट कॅनेलचं काम चालू, मोकार भूक लागेल सका बाबा तिकडे गेल्या
हां हां.
हा,
आणि पूजाचा ज्या बोलला तर आम्ही डायरेक्ट मोकार म्हणजे एक कोण भाताचा जागेवर दोघा जणांनी काढून घेतलं. म्हणजे दोन जोडीदार होते गडी कुठीचा खतर आणि त्या 10 पोळ्या तुम्हाला म्हणतो नाही पोळ्या कर कर खातो कर कर
तेव्हा ताकद होती. मग ते आता मागाशी आता
नाही, जुने लोक खायची बरं का.
आता पाच सहा आता
अरे आता नाही खाणार हा.
नाही, आता नाही बा.
पाच सहा आता नाही का मग आता काय
आला ना काठी टाकाय बारगाडी मध्ये 10 पोळ्या खातो मी. अरे आता नाही खाणार बाबा. तर
खायचं ना तेव्हा आता पहिला खायचं कर कर
तेव्हा
बरं राती मालचे किती हाणलं एवढा सांगा फक्त.
आता नाही तीनच मानते ना नाही ना त्या कलाक झाल्यामुळे मला मग तो काल नाही मी भात भरपूर खाला भात ना
का बरं एवढा कमी पण? अरे मी 5-6 मालचे खाल्ले म्हणजे आता खोटा बोलत आहे.
भाताला कुठं मध्ये, भाताला कुठं मध्ये का?
हा.
जरा खरं सांग ना, आता आम्ही का कोणाला सांगणार आहे का?
नाही ना नाही ना नाही नाही नाही
किती
हा
नाही पण खरं कर तीनच ना खरं
खाल्लंय हवंय
खरं ते तुझ्या बोलण्यावर ना हसत होते ना, आला आम्हाला देणार.
सत्य सत्य तीनच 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 नाही
तीनच नाही भागणार तो
हा नाही नाही.
तीनच खाल नाही नाही तीनच नाही तीनच खाल खरं
का बर का?
अरे 10 पोळ्या कुई कर आणि ते 3 मालच्या कुई करायला तू.
भात भात आता आमटी चांगली होती त्याच्यामुळे गुळचाट नको मला, मग बाजारला तीनच म्हणला आमटी.
बर.
तर आज रानामध्ये भीमा दादा आणि राजू दादा दोघंही भेटलेत. आता भीमा दादा आपल्याला नेहमीच भेटत राहतोय, पण आता बऱ्याच टायमाला भेटला तो या आता बरंच म्हणजे 10-12 दिवस आहे ना भीमा दादा आपली भेटच नव्हती झाली.
हा काटत नाही भाऊ.
राजू दादा राम राम.
राम राम.
काय चालू आहे मग बाकी?
काय नाही आता शेळ्या सोडायच्या, देवीचा कार्यक्रम झाला आज दसरा.
हां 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 हां, आज दसरे. मग तुमच्या टायमाला आता दोघे पण एकाच दायतले तुम्ही ना,
हा हा.
हा हा दोघं एकाच पहिलवानच
आणि दोघे पहिलवान होतं. आणि मग समजा तुमच्या काळात त्या टायमाला तुम्ही रानामध्ये राहायचा, हा, तर मग तुमच्या टायमाला दसरा म्हणजे तुम्ही कसा साजरा करायचा साधारणतः बुवा असा?
अरे भाऊ दसरा म्हणजे त्या बोलायचंच नाही.
हां हां हां
आता इकडून रानात आला का पहिला सीताचा पाला, राम राम, पिपारखांचं गायक राहणार, तिटीचं राहणार, अशी पुरा
हां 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 हां
सगळे एकत्र एकत्र येणार.
जायची. मग त्या भेटून घ्यायचा इकडेच. मग घरी एकदा गेला का गावामध्ये त्या काय बोलायचे भाऊ,
हां हां.
शेताचा पाला खिचरमध्ये घ्यायचा चाल बरोबर.
खिस भरेल पाल्याना.
हा
आणि अख्ख्या गावामध्ये जायचं काय तुम्ही
मग
पूर्ण घर घर जायचा.
पूर्ण?
घर घर.
पण आता आता तुला म्हणणं काय राजू, आताचा दसरा कसा होतोय आणि तेव्हाचा दसरा तुमचा कसा वाटायचा बा?
आताचा दसरा आताची पोरं एकमेकापाशी येती नाही, बसती नाही, जाती नाही.
हां,
पहिलं काय का सगळं एकत्रित येणार, घरी एकत्रित बसणार, असं पार हो कुठंतरी मंदिरात.
म्हणजे असं म्हणायचं का आता एकमेकाबद्दल थोडासा प्रेम कमी झाला आहे ना?
नाही आता प्रेम कमी झाला थोडा.
बरं, समजा आता दसरा तर तुमच्या टायमाला, पण तुमचा दिवस खास होत आहे ना?
आमचा दिवस एकदम भारी सगळी.
तर मग तुमचा दिवस म्हणजे आणि रानात असा तुम्हाला कसा वाटायचा बा रानात गुरा सोडताना का किती काय काय एकत्र राहायचं तुम्ही राजा?
जवळजवळ आम्ही 10-12 गायक राहणार.
एकत्र ना?
एकत्रित राहणार.
आणि
असा चारा भारी राहणार असा. अडचण नव्हती लई.
हां हां
आता जंगल झालं भरपूर.
वाघ भेटला होता कधी तुला रावजा?
वाघ भेटला किती.
<laughs>
हां, नाही नाही, अहो,
वाघाची गोटच नाही काढायची काय केलं
हां
किती बार भेटला, पण मग आम्ही काय त्याची खोड नाही केली कधी. दर्शन घेणार जा निघून जायचं.
हां, बरोबर. तुमचे नाही नुकसान केली कधी?
नाही, कधीच नाही. पार परंपरा 4-5 कळप झाला आतापर्यंत, पण कधी नुकसान नाही.
बरं आता तर मग आता भीमा आता तुम्ही त्या टायमाला पैलवान होता दोघे जण, मग कुठं कुठं कुस्त्या खेळायला जायचं तुम्ही?
हा बोल ना भाऊ. हा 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 हा. अरे अरे अरे, आता त्या काय सांगू तुला भाऊ, जुन्नर म्हणू नको का, पार तिकडं मुळमध्ये तिकून सगळा चक्कर मारून यायचो आम्ही.
ओतूर खूप करंजाळा, खूप करंजाळा श्रीमंत
असं ना?
हा
फार खाली अकोल्यापर्यंत, वडगावला आणग्यापर्यंत झाला.
वडगाव लांडगा म्हणजे त्या मला नाही माहिती.
अकोल्याच्या खाली संगमनेर.
मग तुम्ही एकाच तालमीत राहता, तुम्ही एकाच तालमीत प्रॅक्टिस करायचं का?
हा, एकच एकच भाऊ, गावठी तालीम आमची,
अहो, आमच्या टायमाला फार कोणताही पोरा असो, घडी केवढाही आला तरी आम्ही खेळल्याशिवाय राहणार नाही,
हां,
माघार घ्यायचो नाही आम्ही.
माघार नाही घ्यायचो.
रिशिव कुस्त्या होणार.
हरीश 200-300ची कुस्ती, पण तुम्हाला सांगतो फार शिवडा पांडुलीची तालीम आली तरी आम्ही हटलो नाही.
हा
आखी गाडीतल्या परंपरेवर कुस्त्या खेळलो.
बरं, आजचा जो दसरा आहे आपला, हा आता कुस्त्यांचा तुमचा झाला, तर मग कोण आलाय?
हा हा बोल ना भाऊ, काय मग?
आजचा दसरा आहे समजा, हा तर या दसऱ्याला जो झाड आहे त्या झाडाचं नाव काय बा माझा का त्याला महत्व आहे जास्त?
हा हा आपल्या इकडं सीताचं झाड म्हणतात,
शेजारचा झाड मात्र
दुसरी काय म्हणतात माहिती आहे का?
काय काय सोना म्हणतात बुवा, शीत
सोना, सोना म्हणतो, सोना.
काय आपटा, काय ठिकाणी आपटा
सोना असा
सोना.
म्हणतात.
आपटा म्हणतात काही ठिकाणी, अशी त्या परंपरा बुवा ज्याची त्याच्या भागातली असा.
हा, जुनी परंपरा आपल्या भागात
मग त्याची समजा भेटायला त्या काय करणार तुम्ही त्या त्या टायमाला?
अरे आम्ही खुडून घ्यायचो, खांद्या मोडून आणायचो, खिशाने भरायचो, डोक्यावर ठेवायचा,
डोक्यावर ठेवायचो, भेटायचा पाला
खांद्या का पाला?
पाला पाला
पाला ना, हा नाही
डोक्यावर ठेवायचा.
डोक्यावर ठेवायचा, भेटायचा, राम राम घ्यायचा आणि
हा,
असं नाही का?
मोठी मजा.
मोठी मजा.
तर शिदा झाडाचं काय महत्व असेल नेमका?
सोना लोक म्हणायचे वीज बीज खिशामध्ये बा, वीज पडत नाही अंगावर, धावून येत नाही खिशामध्ये ठेवला तरी.
ते काहीतरी असेल देवानच देईल काहीतरी
शास्त्र जुन्या
हा हा
असं शास्त्र काहीतरी आहे
जुन्या
देवाधिकांच्या काळात काहीतरी शास्त्र नाही का, तसाच त्या आयुर्वेदिक पण आहे बरं का, त्याचा औषध पण ते आयुर्वेदिक आहे.
हा मग औषध होत आहे ना.
आपल्याला जर माहीत झालं तर आपण आपल्या मित्राला नक्की सांगू बरं का.
माझी पाया पाया झाला त्याच्यावर करवायला.
हा
हा भीमा आता बरं, आता तुम्ही एवढं कुस्त्या खेळायचा, काय मी एकत्र राहायचा, तर मग समजा आता तुम्ही एकत्र राहायचं, मग राजदा तुमची कधी कुस्ती झाली काय?
हा बोल ना भाऊ. हा हा एकत्र. हा हा हे बाबा, मी याला कव्हाच ऐकलो नाही आणि अजूनही आखाड्यात याला मी पाडितोय,
अरे ह्यो काही बोलाल पण याला जे गडी आहे पाडते त्या गडीला मी ऐकत नव्हतो.
हा
पण मी याला ऐकलो नाही. मला दुसऱ्या गाणी पाडला पण याला मी ऐकलो नाही भाऊ तुला.
आणि हो नाही नाही, सका बाबाला किती बार जनावरांच्या मागं कुस्ती लावली,
हा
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 इकडे येळेच्या माथ्याला सुद्धा याला 2-3 बार पाडला मी.
खरंच?
हा, फक्त कुस्तीमध्ये बा एकत्र आखाड्यामध्ये आम्ही खेळत नव्हतो का का बाहेर गावचं गडी राहायचं, मग आपले परत त्यांच्याबरोबर खेळायची.
कव्हाच ऐकलो नाही काही टाका जोडील. हा पण मी याला तालमीच ऐकलो नाही भाऊ, बर का मारुती,
ते त्या त्या
हा
मी याला ना ते
गड्याने याला पाडेल ना, नाही
हा
ऐकलो नाही.
नाही, त्या गड्याने याला पाडेल, त्या गड्याने मी पाडायचो. म्हणजे हा
हा तू त्याला पाडायचा पण मला नाही पाडायचा बर का.
मग असा कसा व्हायचा?
नाही नाही नाही, खोटं नको बोलू.
हा, मी म्हणलं तर
पण मी नाही ऐकायचं याला
हा
मनोहरला खंडूला आणा दिला विचारून पायाचा.
हा
बर का.
हा, पण भीमाला सका बाबाला लय आवडायची कुस्ती ना आमची,
ह्यो काही सांगेल पण
हा हा हा
दोघा सोयऱ्यांची आमची लावायची.
हा
पण याला मी तेव्हा कधीच फक्त सूट
मारती हा
हा
तयारीमध्ये मला खाली घातला होता फक्त
काही टाबा जोडील बर का,
हा हा हा
बरं का मारती.
आपल्या आखाड्यात लावली
नाही नाही
हा
हावसाना लोकांनी,
नाही, ती कधीच
हा.
पण याला मी खाली घातला बा,
मारती.
नाही.
पण ती भानगड, पण भानगड काय झाली,
पाडून नाही दिला, म्हणला पाडायचं नाही, अपमान होईल आमचा दोघांचा.
हा
दोन मुलं होईल मला म्हणजे सूट तयारीमध्ये.
हा
अरे मला चार वेळ दोनांचा काय केलं, मी तुला ऐकलं नाही,
हं? नाही नाही, याला तयार झाली पण सूट तयारीमध्ये मग मला खाली घातला होता, पण फुल तयारीमध्ये मी
हा.
ऐकलं ना भाऊ मारते आता.
कधीच ऐकलं नाही.
मग खाली घातला होता खरं खरं.
हा मी घातला खाली डायरेक्ट फसवला.
फक्त सूट, पण सूट तयारी, सूट तयारी खाली घातला, डाव
डावामध्ये घातला का?
हा डावामध्ये फसवला याला मी.
खाली घातला.
हा.
पण याची मात्र मी नेहमी पाठ म्हणजे याला कधी फुल तयारीत कधीच ऐकलो नाही. का का त्या टायमाला आमच्या तयाऱ्या फुल होत्या मारते. आम्ही
नाही आता.
पण हा अंडी काय आता भाऊ, दूध पियाचा
दोन दोन
हा
लगेच असा दंड करताय
दोन दोन लिटर नाही का असू दे,
हा
दंड आला उचकायला असा.
पण 2-2 लिटर दूध प्यायचो.
आज आज एवढा आलाय, उद्या एवढा आलाय,
अहो हो आहे का, कच्चा कच्चा 2 लिटर दूध पिणे म्हणजे सोपं आहे का? आम्ही 2-2 लिटर दूध प्यायचो कच्चा.
हा.
हां, मग ताकदी होत्या.
ताकती होत्या भाऊ तवा,
पण
आणि 1 क्विंटलचा बोजा आणायचो डायरेक्ट,
आता काय रे.
मला एक सांगा,
साखरेचा पोता, गव्हाचा पोता.
हा
जाऊ दे आता तुमच्यातला कोणी कोणाला ऐकायला नसेल ते नाही सांगायचा हुजत काय आपली घालायची नाही, तुमची चालेल हुजत आता.
हा जाऊन दे. हा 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 हा
पण आता शेवटी टिंगल टवाळी ही चालत नाही का?
चालते. हा
चालूच राहते.
पण त्या टायमाला तुम्ही एकत्र राहायचं एवढं गायक तुमच्यात भांडण त्यांना व्हायची का?
हा अजिबात नाही, अजिबात नाही, काही कारणच यायचे नाही ना.
नाही, अजिबात नाही, कधीच नाही. पा एकही गायकाचा भांडण होणार नाही.
हा म्हणजे
कारण एकमेकाला मदत हवं. ह्या टायमाला आपली भातं बळावली ना तर आम्ही एकमेकाला मदतीनं वजी व्हायला पार 10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत वजी व्हायला जाणार,
हां
जर लईच आणि बाणी आली ना, एकच गायका चार गायकांची गुरं तो एकटाच सांभाळणार.
हां.
एकटा सांभाळणार.
पण तो राहणेले होता ना आता.
रान लय भरपूर रान भाऊ.
अहो आणि ती उडदाची डाळ आणि भात, हुलग्याची डाळ भात खाणार, पण
हा
हां.
गडी लई ताटम गडी जाऊ.
पण आता रान कमी झालंय आणि जिकडे तिकडे का
पण हे जंगलामुळं नाही भाऊ, जे चार चार गुरं आहेत ना ते
जंगलामुळे, या जंगलामुळं. हा,
आता या पाव एवढं दाट जंगल कुई कोण वाघ येईल आणि शेळी ओढून येईल भरोसा नाही आहे का
सांभाळायचे त्याच्या जीवर.
अहो इथं
नाही?
लय लय
नेहमी वाघ राहतो एका पारीपाशी इथं खाली आहे ना.
हां.
लय कठीण काम आहे.
हा, फार रोजचा इथंच राहतोय, त्याच्यामुळे आम्हाला सरकार बनावा ध्यानच ठेवायला लागलं.
राजदाच्या जीवनातला एक किस्सा मी पाहिला होता. राजदा तू पण एक बार आजारी झालता, त्या काय दंड थपटी जातो आहे ना?
अहो तर नाही ती एक नाही नाही एका माणसाची फेट बसली डोक्यात, एक गडी मला ऐकत नव्हता ना, त्याच्यावरून मी ते जातो गडी पाडला
त्याला भूत लागला होता म्हणे भाऊ,
हां हां
सारखा मारते, तेव्हाच मला असा म्हणजे शांत झालो.
मन संत झाला बुवा.
नाही तर तो गडी मला डाळात फसवायचा ना, पण डोक्यात राग बसला ना, तयारी फुल होती 3 वर्षे,
हा
हां हां हां.
त्याच्यामुळं मग पण त्या गड्याला पाडला, मग तयारी सोडली.
म्हणजे तुमचा खुनस होती त्या पैलवानला पाडला तेव्हाच तयारी सोडली.
तरच मी तयारी सोडला. तो गडी जेव्हा पाडला तेव्हा तयारी सोडली, नाही तर मी पाठच लागेल नव्हती ना, म्हणजे दुसऱ्या गडीला मी ऐकतच नव्हतो.
मग त्या टायमाला कुस्त्या किती रुपये व्हायच्या तुमच्या
आमच्या 50 रुपये, 100 रुपये, लईत लईत 200-300 रुपयापर्यंत ना.
घरातून? किती दिवस बाहेर जायचं तुम्ही?
आम्ही 15 दिवस, महिनाभर
महिना.
म्हणजे जेवण आहे तिकडंच ना?
जेवणात त्या लोकांकडे लई मजा राहणार आमची जेवणाची सोय.
लय मजा ना.
अरे दूध द्यायची ना भाऊ डेऱ्यांवरून,
दूध देणार डेऱ्यांवरून आम्हाला फार कुठे जावं, हा फ्री दूध देणार प्यायला.
पैलवानली मग
पोराय होती भाऊ तवा, लोकाय चांगली.
आणि जेवण घालायची कुठे, आणि लोक मान राहायची गडी.
आता कसा.
एखादी कुस्ती जर झाली तर ते बक्षीस सुद्धा द्यायचे आम्हाला 10-5 रुपये, पण ते लई ना.
हम्म, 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 हम्म.
ही तमरी आहे.
आता धामणवणला जायचो आम्ही, नुसती रेवड्या शेंगुळ्या आम्हाला 1-1 किलो देणार, नुसते त्याच्याच नाही कुस्त्या खेळायच्या, रेवड्या शेंगुळ्या नच करायच्या अगोदर, नंतर मग ढाली पैसं.
हां हां हां. खायला कुस्त्या खेळायच्या ना? हम्म, हम्म. हम्म, हम्म.
वाढत गेलं तेव्हा कायचा पैसा आलाय.
अहो याच्यामध्ये हे आपला पिपरीमध्ये
ही
हां हां हां.
चालू डाली ठेवली होती. 151 रुपये आणि एक ढाल.
हां.
तरी गाडी मला उठला नाही. पर तीन गरकं फिरलो, मग बसलो खाली.
हां हां.
म्हणलं ते नियमा, म्हणला नाही नियमाची की लगेच ढाल आणि लगेच गाडी द्या, पण नाही गाडी उठला. कारण
आता कसं कुस्त्या तवाच्या कुस्त्या आणि आताच्या कुस्त्यांमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही, तेव्हा आम्ही पाच पाच कुस्त्या एकाच लोंगाटो करायचो, पण पाठ लागायची नाही का हो?
आता सल्यात भाऊ, आता काय आता
पाठ लागा.
आता सल्या तेव्हा आम्ही सल्यात कुस्ती करीत नव्हतो.
हां हां हां.
फुल तयारी राहणार, घरी माणसं बोलायची, पाहणार आलं तरी आपलं भाव बांधायचं, कुस्ती काटाच करायची.
गुची मग आलसी उतर खाली.
नाही, लोकांनी रिस होती आपली माणसांची, कळवळा होता.
हा,
पण आता काय झालं आहे, आपलाच माणूस पुढे गेलो, आपलीच माणसा साथ देते नाही, मागं खेचायचं काम करते ते.
असाच देते नाही. त्या टायमाला टिटवीचा माणूस असो, पिंपरखानचा असो, डोंगरवाडीचा असो, तो आपलीच बाजू धरून आपल्या गड्याला साथ देणार, म्हणजे गडी आणखी हुडपामध्ये कुस्ती करणार.
हां. आपल्या भागातल्या असं राहते.
हा भागातला मग साथ देणार. वडगावला गेला, कुस्ती केली म्या.
हां.
वडाराचा पर्यंत तीन तीन चार बार म्या त्या गड्याला पाडला तरी होऊ द्या म्हणला, ती का बैलांची झुंज आहे का? मग म्या कुस्ती बंद केली, निघून आलो.
हां, नाही, बरोबर आहे.
म्हणलं ती देणगी त्याला द्या, कारण भाग त्यांचा आला ना, आपण पाडला तरी ते म्हणजे होऊ द्या.
हां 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 हां, बरोबर.
म्हणलं ती का बैलांची झुंज आहे काय?
हां हां हां
हो, खुबी करंजाळ्यामध्ये एका मिनिटाची कुस्ती लावली होती, मग 300 रुपये एका मिनिटात आणली होती डायरेक्ट.
हां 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 हां
तिथं असा गरका काथ्याचा बांधलेला, दोन पोलीस राहणार, दोघं जण लावाय, आतमध्ये आपण जायचा आणि मग ज्याला खेळायचं तो बाहेरूनच हात देणार.
हां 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 हां.
मग पण आमच्या टायमाला असं होता, किती गडी समोर आलं तरी मागं सर नाही, कोणत्या गड्याबरोबर खेळायचं कुस्त्या.
असं असं. बरोबर आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं यांनी यांचा जुना अनुभव सांगितला.
जुना म्हणजे
आज रानामध्ये आपण आहेत, आम्ही दोन तीन जोडीदार भेटलो आहे रानामध्ये. चला, आजच्या रानातल्या गप्पा छप्पा चालत आपल्या. तर राजूदादा आणि भीमादादा हे एकदम जुनं पैलवान आणि चांगलं पैलवान होतं, होतकरू पैलवान होतं. आणि मी बारीक होतो, त्यांची कुस्ती पहिली एक वेळेस मी बारीक होतो मी, पण चांगली तयारी राहायची त्यांची. आणि रानामध्ये कायमच मिळून मिसळून राहायचं ते. कधी रानात गायकांची भांडणं नाही झाली, काय नाही.
कधी
तसंच कायम टिंगल टवाळी, एकमेकाला काही बोलला तर सहन करून घेणे, एकमेकाची टिंगल करणे, एकमेकाचा सहन करणे, कामात एकमेकाला मदत करणे.
मदत करणार कामात त्याला मदत, कामात मदत.
तसंच दसऱ्याच्या टायमाला मग अख्ख्या गावातून फिरणे, त्याली प्रत्येक मित्राला भेटणे, इकडं तिकडं बाहेरगावच्या गायकीला भेटायला जायचं. विशेषतः शीद म्हणजे काय बघा त्याला आपटा म्हणतात, याच्या पानाचे म्हणजे डोके ठेवून आणि भेटायचे, असंच ना राजदा?
सोना. हा, काही सोना म्हणते.
काही ठिकाणी शीत सोना म्हणतात. तर त्या टायमाला प्रेम होता मित्रांनो आणि आपुलकी होती खरंच, आणि एकमेकाला भेटायला जाणे ह्या त्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि आता काहीशी ही प्रथा आहे पण थोडीशी कमी होत चाले.
कामातही मदत, कामामध्ये सुद्धा मदत, माणसं नाही भेटत मदत करू लागायची वजी व्हायला.
हा माणुसकीचा भाग थोडासा कमी होत चालाय, ठराविकच माणसात नाही का राजदा?
हात हा चालेल.
तर अशा पद्धतीचा त्यांचा थोडक्यात बोलणं चालू होता मित्रांनो. आता भीमा जी जनावर गेला तिकडे खाली निघत चालू आहे आपण.
नाही शेळ्या गेला पुढे.
हा, शेळ्या ना तुम्ही.
तर मित्रांनो, आज रानामध्ये आलो होतो, भीमादादा भेटला आणि राजूदादा, दोघंही जुनं जोडीदार आणि जुनं पैलवान. तर त्यांचा काय अनुभव त्यांनी सांगितलं, थोडीशा मजेशीर टापा झाल्या. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक पण करा. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.